नमस्कार डाळिंब उत्पादक शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आज जो आपण व्हिडिओ बघ करणार आहोत त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे डाळिंब पिकातील मर रोग. आणि मर रोग हा डाळिंब पिकातील सर्वात महत्त्वाची आणि खूप मोठी समस्या सर्व शेतकरी बंधूंना भेडसावत असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मर रोग कशी ओळखायची किंवा त्याचे कारणे आणि त्यावर असणारे जे काही उपाय याविषयी पूर्णपणे एकदम इत्यंभूत माहिती या ठिकाणी आपण घेणार आहोत. तर मर रोग जर बघायला गेलं तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचे आपल्या बागेमध्ये मर रोगाची लक्षणे कशी दिसतात हे ओळखणं सर्वात महत्त्वाची गरज असते. तर मर रोगमध्ये जर बघितलं तर तुम्हाला तुमच्या डाळिंब झाडाची पाने पिवळी झालेली दिसतात. त्यानंतर पूर्ण झाड किंवा फांदी वाळणे, कधी कधी पूर्ण झाड मरत असतं, कधी कधी तुम्ही पाहिलं तर एखादी फांदी पहिले मरते, नंतर हळूहळू बाकीच्या फांद्या मरून पूर्ण झाड मरून जाते. आणि दुसरं म्हणजे आतील भागामध्ये जर आपण ते खोड जर कापलं किंवा ती फांदी जर कापली तर त्यामध्ये जे काही आपले ज्या व्हेन्स असतात, अन्न अन्ननलिका असतात, यामुळे तुम्हाला तुम्हाला त्यामध्ये आतमध्ये तपकिरी रंग त्या ठिकाणी दिसून येईल आणि त्या ठिकाणी पूर्णपणे त्या फ्लोएम झायलेम या अन्ननलिका ब्लॉकेज होतात आणि पूर्णपणे न्यूट्रिशन सप्लाय न पोहोचल्यामुळं त्या ठिकाणी मर रोग येण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे फळावर परिणाम होतो तर फळे पूर्णपणे झाडावर सुकून जातात, हे पण आपण बघायला मिळेल. त्याचप्रमाणे तुमचं पानं गळणे म्हणजे अकाली पानगळ होणे किंवा पानं पिवळे पडून गळून जाणे यामध्ये सुद्धा कधी कधी मरची मर रोगाचा प्रादुर्भाव राहू शकतो. नंतर त्या ठिकाणी तुमच्या त्या डाळिंब झाडाची पूर्णपणे मुळे कुजली जातात. आपण जर कधी मुळे उकरून बघितलं तर त्या ठिकाणी ती मुळे पूर्ण कुजलेली सडलेल्या अवस्थेत दिसतात आणि त्या ठिकाणी सुद्धा न्यूट्रिशन पूर्णपणे वरती सप्लाय न झाल्यामुळं त्या ठिकाणी तुमचं झाड मरू शकतं. हे जर तुम्ही लक्षणं पाहू शकता. आता मर रोगामागील कारणे जर बघितलं, कारण मर रोग हा फक्त एका कारणामुळे येत नसतो, त्यामागे अनेक गोष्टी आपण जर बघितल्या तर त्यामध्ये बुरशी असेल, कीटक असेल आणि सुत्रकृमी असेल, या तिन्ही प्रकारचे जी गोष्ट असतात त्या ठिकाणी जर एकत्रच त्या ठिकाणी त्याचा अटॅक पूर्णपणे झाडावर झाला तर निश्चितच त्या ठिकाणी मर रोग वाढायचा प्रादुर्भाव मर रोगाचा होऊ शकतो, हे पण लक्षात घ्यावे. तर त्यामध्ये जर बघितलं हानिकारक बुरशीमध्ये तुम्हाला फुजेरियम फुजेरियम जी फंगस आहे ती असेल, नंतर सेराटोसिस्टिस जी फंगस आहे ती असेल, नंतर तुमची मॅक्रोफोमिना फंगस असेल आणि रायझोक्टेनिया फंगस असेल. या चार प्रकारच्या ज्या बुरशी आहे त्या ठिकाणी या हानिकारक बुरशी, हार्मफुल फंगस तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या रूटला इन्फेक्ट करतात आणि त्या ठिकाणी मर रोग येण्याची संभावना मोठ्या प्रमाणात होऊ शकते. नंतर कीटकांमध्ये जर बघितलं तर पिन होल बोरर आणि तुमचं स्टेम बोरर या दोन प्रकारचे जे काही बोरर आहेत हे कीटक त्या ठिकाणी पूर्णपणे तुमच्या खोडाला प्रादुर्भाव करतात, त्या ठिकाणी इन्फेक्ट करतात आणि त्या ठिकाणी तुम्हाला मर रोगाचा विषय त्या ठिकाणी तुमच्या ठिकाणी वाढू शकतो. नंतर एक शेवटचा विषय जो असेल तर रूट not nematodes जो आहे तो सुद्धा मुळीवर गाठ गाठ तयार करतो आणि त्या ठिकाणी सुद्धा न्यूट्रिशन ब्लॉकेज झाल्यामुळं तुम्हाला त्या ठिकाणी मररोग येण्यासाठी झाड उपाशी मरतं, त्याचा रेजिस्टन्स पॉवर कमी होतो, त्याला न्यूट्रिशन प्रॉपर भेटत नाही आणि या गोष्टीमुळे सुद्धा त्या ठिकाणी रोगाचा प्रादुर्भाव होऊन तुमच्या पिकामध्ये मर होण्याची शक्यता बघू शकता. तर आपण जर बघितलं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर पहिली जी फंगस आहे त्याविषयी आपण माहिती घेतली तर फ्युजेरियम मर त्याला आपण म्हणू शकतो आणि फ्युसेरियम ऑक्सिस्पोरम आणि फ्युसेरियम सोलेनी या दोन प्रकारच्या स्पीसीज त्या ठिकाणी या मर होण्यामागे कारणीभूत असू शकतात. तर हे बघितलं आपण या ठिकाणी तुमचं डाळिंबाचं झाड तुम्हाला दिसत असेल, या ठिकाणी कधी कधी त्याच्यातली एक फांदी पूर्णपणे पिवळी पडते, बाकीचं झाड हिरवं असतं. ही जी कंडिशन आहे ती या ठिकाणी तुम्हाला फ्युजेरियम मर सारखं सुद्धा दिसू शकतो. आणि यामध्ये कधी कधी काही वेळेस त्या ठिकाणी स्टेम बोरर जरी असेल त्या फांदीमध्ये तरी अशी शक्यता म्हणजे त्या ठिकाणी आपण ते लक्षण ओळखणं गरजेचं आहे. त्याकरता आपण आपल्या डाळिंब बागेमध्ये पूर्णपणे त्या ठिकाणी निरीक्षण करणं खूप महत्त्वाचं असतं, तर ते आपण केलं पाहिजे. झाड एका बाजूने किंवा झाडाची एक एक फांदी जर पिवळी पडण्यास सुरुवात होते पहिले, नंतर अन्ननलिका आणि पाणी वाहक नलिका म्हणजेच आपण फ्लोएम आणि झायलम जे काही व्हेन्स असतात झाडामध्ये त्यांचा पूर्ण रंग विटकरी होतो त्या ठिकाणी. तर अशा जो अटॅक असतो तो तुम्ही जर बघितलं तर त्या ठिकाणी फ्युजेरियम मर आपण त्याला म्हणू शकतो. तर हे एक पहिलं कारण आहे, ही पहिली बुरशी आहे की जी तुमच्या त्या ठिकाणी मर रोगास कारणीभूत ठरू शकते. त्यानंतर दुसरी जी आहे ती सेरेटोसिस्टिस मर. आता सेरेटोसिस्टिस जी फिम्ब्रिएटा जी काही फंगस आहे त्यामुळे ही मर तुम्हाला दिसून येते. परंतु ही जर बघितलं तुम्ही तर टेम्परेचर मध्ये जर पाऊस झाला म्हणजे तुमच्या उन्हाळ्यामध्ये जर पाऊस झाला तर त्या ठिकाणी तुम्हाला जर तीन चार दिवसात झाड पूर्ण सुकलेलं दिसलं आणि त्या झाडावरच तुमचे फळं त्या ठिकाणी सुकून जातात, फळं तशाच कंडिशनला दिसतील. म्हणजे फळाचं तुम्हाला जर बघितलं फळ असणारं झाड ज्या ठिकाणी जास्त फळं असते त्या ठिकाणी झाडच तुमचं या बुरशीमुळे लवकरात लवकर मर रोगास कारणीभूत ठरू शकतं, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी खोडाचा भाग जर आपण बघितला ते जर आपण खोलाच खोड पूर्ण उभा छेद घेतला तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला विटकरी काळ्या कलरचा त्या ठिकाणी जो जो मध्ये पीत असतो तो दिसून येईल, तर ते पण आपण निरीक्षण केलं पाहिजे. तर ही जी सेरेटोसिस्टस फिम्ब्रिएटा जी फंगस आहे ही सुद्धा तुम्हाला दोन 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 नंबरची फंगस तुमच्या त्या ठिकाणी मर रोग येण्यामागे कारणीभूत ठरू शकते, त्यावर सुद्धा तुम्ही बघितलं पाहिजे. नंतर तिसरी जी बुरशी आहे ती रायझोक्टेनिया रायझोक्टेनिया बॅटाकिकोला जी फंगस आहे ती सुद्धा तिसरी तुमच्या डाळिंबमध्ये मर रोगास कारणीभूत ठरू शकते. तर तुम्ही बघितलं तर ही जी रायझोक्टेनिया फंगस आहे ही शक्यतो तुम्हाला रोपांवरती मोठ्या प्रमाणात दिसून येते किंवा नवीन जी लागवड आपण करतो तर त्या ठिकाणी तुम्हाला ती फंगस दिसून येईल. शक्यतो काळ्या जमिनीत ही मोठ्या प्रमाणात आढळते, म्हणजे त्या ठिकाणी तुमचं वॉटर मॅनेजमेंट जर चुकीच्या पद्धतीने झालं तर अशा ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त या फंगसला सामना करावा लागतो. तर याच्या जर बघितलं तर त्या ठिकाणी तुमची जी पांढरी जी मुळे असतात ती पूर्ण सडून जातात आणि त्या ठिकाणी पूर्ण झाड कोलमडून पडतं आणि ही जी मर येते त्याकरता सुद्धा आपण निरीक्षण करून त्या ठिकाणी त्याची लक्षणे बघणं गरजेचं आहे.
नंतर तुमची जी चौथी जी फंगस आहे ती मायक्रोफोमिना मायक्रोफोमिना फायसेओलिना ही जी फंगस आहे ही फंगस तुम्हाला त्या ठिकाणी जर बघितलं तर सगळ्यात जास्त तुमचे जे फीडर रूट असतात, जे पांढरे मुळे असतात त्याच्यावर प्रादुर्भाव करते आणि त्या ठिकाणी पूर्ण झाड मरण्यास त्या ठिकाणी ती कारणीभूत ठरू शकते. तर या चार प्रकारच्या ज्या बुरशी आहे यांचे लक्षणं ओळखून आपल्याला प्रॉपरली त्या ठिकाणी आपल्या बागेमध्ये कोणत्या प्रकारची मर आली आहे यावर आपण पूर्णपणे तुमच्या बागेत दररोज निरीक्षण करत राहणे हेच खूप महत्त्वाचं आहे, ते पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर पुढचा जो विषय आहे तो पिन होल बोरर. आता हे दोन जे कीटक आहेत त्यामधला एक कीटक जो पिन होल बोरर, ती कीड जर बघितलं तुम्ही त्या ठिकाणी दोन ते दोन ते तीन मिलीमीटर आकाराची ही काळपट तपकिरी रंगाची कीड असते, ही अशी तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी. आणि ही कीड तुमच्या खोडावर टाचणी आणि सुईच्या आकाराचे असे टाचणीप्रमाणे सुईच्या आकाराप्रमाणे असे बारीक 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 छिद्र त्या ठिकाणी तुम्हाला खोडावर दिसली तर ते निरीक्षण तुम्ही जर केलं तर त्या ठिकाणी शंभर टक्के पिन होल बोररचा अटॅक मोठ्या प्रमाणात आढळून आला. आणि आता सध्याच्या कंडिशनला महाराष्ट्रामध्ये बहुतेक डाळिंब पीक क्षेत्रामध्ये पिन होल बोररचा अटॅक सगळ्यात जास्त तुम्हाला दिसून येईल, कारण सगळ्यात जास्त या किडीमुळे तुमचं मर रोग किंवा तुमचे झाडं कमकुवत होणं या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. तर हे पण बघितलं आहे. यामुळे काय होतं, झाडाच्या ज्या फांद्या आहेत ज्या फांदीमध्ये त्याचा अटॅक होतो किंवा खोडावर अटॅक होतो त्या ठिकाणी तुम्हाला बघा तिथं फांद्या पिवळ्या पडून वाळून जातात आणि खोडामधून थोडासा भुसा बाहेर पडताना दिसतो आणि नंतर झाड त्या ठिकाणी न्यूट्रिशन ब्लॉक झाल्यामुळं त्याच्या फ्लोएम और झायलेम या व्हेन्स ब्लॉक झाल्यामुळं त्या ठिकाणी त्या झाडावर मर येण्याची शक्यता जास्त असते आणि येते, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर पिन होल बोररसाठी सुद्धा आपल्याला पूर्णपणे त्या डाळिंबच्या बहार पिरियड असो किंवा विश्रांतीचा पिरियड असो दोन्हीमध्ये याचं नियोजन करणं आपल्याला गरजेचं आहे, ते आपण या पुढं बघणारच आहोत. नंतर पुढचं तर स्टेम बोरर ही खोडकीड या ठिकाणी जर बघितलं तर ही तुम्हाला बघ दिस या ठिकाणी बघत असाल तुम्ही इथं तुम्हाला एक छिद्र दिसत आहे. एक खोडामध्ये छिद्र पडून या ठिकाणी ही जी आळी असते त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी त्यातून म्हणजे तुम्ही जर बघितलं निश्चितच तुमच्या बागेत तुम्ही गेले तर तुमच्या खोडावर किंवा फांद्यावर छोटी छोटी छिद्र तुम्हाला दिसून येते आणि त्यातून एक भुकटी बाहेर पडताना दिसते. हे पहिलं निरीक्षण त्या ठिकाणी करायचं आहे. कीड आतील भागात खाते आणि त्यामुळे झाड पिवळे पडून जाते. म्हणजे कीड ज्यावेळेस ती आतमध्ये जाते ते पूर्णपणे त्याचा जो पीथमधला जो गर असतो तो पूर्ण खाऊन टाकते आणि त्या ठिकाणी सुद्धा फ्लोएम झायलेम ब्लॉक होतात आणि न्यूट्रिशन सप्लाय बंद होतो आणि त्यामुळे सुद्धा झाड मरू शकतं, हे लक्षात घ्या. आणि या आळ्या झाडाचा सालीचा भाग पोखरत पोखरत आत जातात आणि जुन्या आणि दुर्लक्षित बागेत या आळीचं प्रमाण जास्त आढळून येतं. कारण जर दुर्लक्षित बाग असेल त्या ठिकाणी वेळोवेळी उपाययोजना होत नसेल तर अशा ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणात या खोडकिडीचा प्रादुर्भाव दिसू शकतो. हे पण आपण निरीक्षण करून त्याच्यावर सुद्धा आपल्याला काम करणं गरजेचं आहे.
नंतर पुढचा जो विषय आहे तो सुत्रकृमी म्हणजे तुमचा नेमॅटोड. तर डाळिंब पिकामध्ये root knot root knot nematode जो आहे, मुळीवर गाठी करणारा निमॅटोड, याचा मोठ्या प्रमाणात अटॅक होऊ शकतो. आणि त्या ठिकाणी जर बघितलं तर तो हा जो निमॅटोड तुम्हाला दिसत असेल हा त्या ठिकाणी तुमच्या या रूटमध्ये इंजेक्ट करतो आणि त्या ठिकाणी जाऊन मग तिथं त्याच्या रूटमधील ज्या काही पेशी असतात, सेल्स असतात, त्याची त्या ठिकाणी एक गाठ तयार होते आणि ती गाठ तयार झाल्यामुळं तुम्ही बघू शकता या ठिकाणी गाठ तयार झाली आहे आणि या गाठ तयार झाल्यामुळं रूटला कोणत्याही प्रकारचं न्यूट्रिशन त्या झाडामध्ये घेता येत नाही आणि त्यामुळं सुद्धा त्या ठिकाणी ते जे झाड असतं अन्नद्रव्यांअभावी त्या ठिकाणी मरू शकतं आणि खूप मोठा इम्पॅक्ट या निमॅटोडचा तुमच्या मर रोगाशी कारणीभूत असू शकतो. म्हणून तुम्हाला निमॅटोड्स कंट्रोल करणं हे सुद्धा तुम्हाला गरजेचं आहे. तर तुम्ही बघितलं तर मुळावर मोठ्या गाठी तयार होतील, म्हणजे याकरता निरीक्षण करणं गरजेचं आहे. आपल्या बागेमध्ये जाऊन आपण त्या रूट त्या ठिकाणी चेक केल्या पाहिजे, रूटवर गाठी किती प्रमाणात दिसतंय हे आपण चेक केलं पाहिजे, कारण ते डोळ्यांनी दिसणाऱ्या गाठी असतात. परंतु त्या ठिकाणी मग प्रिएंटिव्ह प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे, क्रिएटिव्ह प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आपण त्या ठिकाणी निमॅटोड्स पहिले तुम्ही निदान करणं गरजेचं आहे का तुमची जी मर होत आहे, तुमचं जे डाळिंब झाड आहे त्या ठिकाणी बुरशीमुळे प्रॉब्लेम आहे की त्या ठिकाणी खोडकीड किंवा स्टेम बोरर किंवा पिन होल बोररचा प्रॉब्लेम आहे किंवा त्या ठिकाणी निमॅटोडचा अटॅक झाला आहे. म्हणजे तुम्हाला या बुरशी, निमॅटोड आणि कीटक हे सर्व त्या ठिकाणी एकात्मिक नियोजन करणं या ठिकाणी खूप गरजेचं आहे. कारण आपण जर फक्त निमॅटोडसाठी काम केलं आणि त्या ठिकाणी फंगस असेल तरी प्रॉब्लेम होऊ शकतो, किंवा आपण फक्त फंगससाठी काम केलं त्या ठिकाणी निमॅटोड असेल, पिन होल बोरर असेल, कारण या तिन्ही या चारही पाच जे काही आपण चार बुरशी, दोन कीटक आणि निमॅटोड्स या सात गोष्टींचा आपल्याला आपल्या पिकामध्ये निरीक्षण करूनच त्या ठिकाणी नंतर आपण त्या उपाययोजनेचा निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि शक्यतो ते येण्या अगोदर जर आपण प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या तर निश्चितच आपल्याला या डाळिंब पिकामध्ये यश मर रोगावर नियंत्रण मिळणं सोपं जाऊ शकतं. कारण डाळिंब पिकामध्ये आपण खूप मोठ्या प्रमाणात खर्च करतो, खूप मोठं भांडवल आपलं त्यात गुंतलेलं असतं आणि या सर्व गोष्टींचा विचार करूनच आपण आपल्या पिकामध्ये पूर्णपणे निरीक्षण करून त्या ठिकाणी प्रॉपरली उपाययोजना करणं गरजेचं आहे, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. जर आता अजून दुसरे जर पाहिलं आपण तर काही गोष्टी अशा आहेत की काळी चिकट जमीन जर आपण निवड केली तर त्या ठिकाणी सुद्धा पाण्याचा निचरा चांगला होत नाही, त्याच्यामुळे रूट ब्लॉकेज होतात, त्याच्यामुळे रूटला इन्फेक्शन बुरशीचं होऊ शकतं, मुळं सडू शकतात, अशा ठिकाणी सुद्धा प्रॉब्लेम होतो. नंतर चुनखडीयुक्त जमीन लागवडीसाठी निवडली तरी त्या ठिकाणी तुमच्या रूट जर चुनखडीच्या संपर्कात आल्या, शक्यतो पावडर चुनखडी असेल तर खूपच हानिकारक असते, तुमच्या रूट त्या पावडर चुनखडीमध्ये जर आल्या तर प्रॉब्लेम खूप मोठा होऊ शकतो आणि पुन्हा एकदा त्या ठिकाणी ते रूट जळून जातात आणि त्यामुळे सुद्धा त्या ठिकाणी रूट डेव्हलपमेंट नाही होत आणि न्यूट्रिशन ब्लॉक होतं, अशा ठिकाणी सुद्धा तो प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून चुनखडीयुक्त जमीन लागवडीसाठी शक्यतो निवडायची नसते, जनरली पावडर चुनखड.
नंतर हलकी मध्यम पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडायची, म्हणजे पाण्याचा निचरा होणं हे गरजेचं आहे, हे आपला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. नंतर जमिनीमध्ये पिकाची मर झालेली असल्यास त्या जमिनीत कमीत कमी दोन वर्ष लागवड टाळावी. म्हणजे शक्यतो ज्या ठिकाणी तुम्हाला पीक लावायचं आहे, जर त्या अगोदर जर आपण त्याच फॅमिलीमधला समजा पेरू असेल, डाळिंब असेल, आंबा असेल, ही जर आपण बाग असेल आणि त्या बागेवर जर आपण जर पुन्हा डाळिंब लावणार असो तर शक्यतो थांबून त्या ठिकाणी दोन वर्ष टाळावे आणि मगच आपण लागवड करावी. लागवडी अगोदर त्या ठिकाणी तुम्ही तुमचं ताग असेल, ढेंचा असेल किंवा मका असेल, या असे पिकं घेऊन नंतरच दोन वर्षांनी आपण त्या ठिकाणी त्या जमिनीमध्ये शक्यतो लागवड केली पाहिजे. नंतर लागवड करण्यापूर्वी जमीन ही प्रखर सूर्यप्रकाशात तापून द्यावी, कारण त्या ठिकाणी सूर्यप्रकाशामुळे त्या ठिकाणी जमीन निर्जंतुकीकरण होण्यास मदत होते. हानिकारक फंगस जे असतात, हानिकारक कीटक जे असतात यांना सूर्यप्रकाशामुळे त्या ठिकाणी त्यांच्या अंड्यांचा नाश होतो. त्यामुळे सुद्धा तुम्हाला सूर्यप्रकाशात तापून मगच त्या ठिकाणी तुम्हाला डाळिंब लागवड करायची आहे, हे पण आपण लक्षात घेतले पाहिजे. नंतर खड्डे उन्हाळ्यात लागवडीच्या कमीत कमी एक महिना अगोदर उन्हात तापू द्यावे किंवा खड्डे जास्त खोल घेऊ नये, जेणेकरून खड्ड्यामध्ये पाणी साचेल. शक्यतो माझं तर म्हणणं आहे की शक्यतो बेडवरच तुम्ही लागवड करा, की जेणेकरून डाळिंब हा खूप संवेदनशील पीक आहे. त्या ठिकाणी जर पाणी जास्त प्रमाणात मुळीच्या सानिध्यात साठून राहिलं तर निश्चितच त्या ठिकाणी प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला शक्यतो बेडवर जर लागवड केली तर खूपच चांगलं राहील. कारण आता जे वातावरण जर आज सध्याचं बघितलं, खूप मोठे पाऊस होतात आणि अचानक पाणी पूर्णपणे फ्लो तुमच्या शेतामध्ये येऊन जातो आणि त्यामुळे जर पाणी साचलेलं असेल त्यामुळे सांध्यात शंभर टक्के त्या ठिकाणी डाळिंब पिकाला प्रॉब्लेम होऊ शकतो, मर रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. म्हणून शक्यतो बेडवर लागवड करा. नंतर तुम्ही जे काही लागवड करणार असाल तर त्या ठिकाणी नॅनो शिल्ड म्हणजेच हायड्रोजन पेरॉक्साईड आणि तुमचं नॅनो सिल्वर एकत्र असलेले हे जे प्रोडक्ट आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, नॅनो शिल्ड दिसत असेल तुम्हाला या ठिकाणी. तर याचं कमीत कमी एकरी दोन लिटर त्या ठिकाणी पहिले खड्ड्यामध्ये सोडून द्या, लागवडी अगोदर त्या बेडमध्ये सोडून द्या, की जेणेकरून त्या बेडमध्ये असलेल्या जे काही फंगस असतील किंवा जे काही बॅक्टेरिया असतील, विषाणू असतील त्या ठिकाणी त्याला निर्जंतुकीकरण निर्जंतुकीकरण करण्याचं काम ते करू शकतं. त्या ठिकाणी तुमचं बेड फ्युमिगेशन होऊन जातं आणि त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट येऊ शकतो. नंतर लागवडीपूर्वी तुम्ही शक्यतो शेणखत असेल, निंबोळी पेंड असेल, जैविक खतांचा वापर असेल, हे करणं सुद्धा गरजेचं आहे की जेणेकरून तुमचे त्या ठिकाणी प्रतिबंधात्मक उपाय त्या ठिकाणी तुमच्या मर रोगासाठी ज्या काही हानिकारक बुरशी तुम कारणीभूत आहेत त्यांना किंवा त्या ठिकाणी जे काही कीटक असतील त्यांना त्या नियंत्रणात आणू शकतात. म्हणून तुम्हाला जे काही निंबोळी पेंड असेल, करंज पेंड असेल, महुआ पेंड असेल किंवा तुमच्या त्या ठिकाणी एरंड ही जे एकत्र पेंड भेटतात ते सुद्धा तुम्ही त्याचा वापर करू शकता. तर हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे.
नंतर तुम्ही जी काही गुटीची निवड करता, जर ती गुटी जर तुमची एखाद्या मर झालेल्या झाडावर जर शेतकऱ्यांनी बांधली असेल किंवा कुठे नर्सरीमध्ये असेल आणि तीच गुटी जर तुम्ही तुमच्या बागेत लावली तरी त्या ठिकाणी तुम्हाला मर रोगास कारणीभूत होऊ शकते. शक्यतो त्या ठिकाणी तुम्ही गुटी घेताना किंवा रोपे घेताना शक्यतो तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉपर भेट देऊन अगोदरच त्या ठिकाणी सगळी चौकशी करा. प्रत्यक्ष ते गुटी कोणत्या झाडावर बांधली त्याचं निरीक्षण करा. त्या त्या झाडावर बॅक्टेरियल किंवा त्या ठिकाणी तेलकट असेल, त्या ठिकाणी समजा मर असेल, याचा प्रादुर्भाव झाला की नाही याचं निरीक्षण करा आणि खात्रीशीर ठिकाणाहून तुम्ही गुटी घ्या. हा हेच मी एवढं सांगू शकतो. नंतर शक्यतो बेडवर लागवड करू हा विषय आपण घेतलाच आहे. नंतर जास्त खोल लागवड म्हणजे खोडे मातीत गाडू नये, कारण खोडे मातीत गाडले तर निश्चितच त्या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो, हे पण आपण लक्षात घ्या. आणि योग्य अंतर, योग्य डिस्टन्स, त्या ठिकाणी हवा खेळती राहील अशा प्रकारे त्या ठिकाणी तुमचं डाळिंबाचं डिस्टन्स तुम्ही मेंटेन केलं पाहिजे की जेणेकरून त्या ठिकाणी आर्द्रता कमी राहील, हवा खेळती राहील, सूर्यप्रकाश खेळता राहील, सूर्यप्रकाश चांगला राहील. तर अशा ठिकाणी मात्र तुम्हाला चांगल्या प्रकारे मर रोग सुद्धा नियंत्रणात आणण्यासाठी फायदा होऊ शकतो. आणि ज्या पिकावर बुरशीचा प्रादुर्भाव होतो अशा पिकांची आंतरपीक म्हणून लागवड आपण करू शक करू अशी आंतरपीक पिके तुम्ही टाळावी. कारण जर समजा तुम्ही जर तुमच्या डाळिंब बाग लावली त्या ठिकाणी तुम्ही हरभरामध्ये पेरून दिला तर निश्चितच हरभरा हा फ्युजेरियम फंगससाठी खूप जास्त प्रमाणात त्याच्यावर अटॅक होत असतो. तीच अटॅक आपल्या बागेत किंवा आपल्या डाळिंब पिकात होऊ शकतो. त्याचप्रमाणे समजा तुम्ही वेलवर्गीय पिकांची लागवड केली तर निमॅटोड सारखे खूप मोठ्या प्रमाणात कीड त्या रोग त्या ठिकाणी तुम्हाला कीड त्या ठिकाणी तुमच्या मुळीच्या सांध्यात राहून मोठ्या प्रमाणात तुमच्या डाळिंबमध्ये त्याचा अटॅक होऊ शकतो. तर तशा गोष्टी तुम्ही शक्यतो टाळा, ते पण आपण गरजेचं आहे. नंतर वॉटर शूट काढल्यानंतर बुरशीनाशकाची फवारणी करून घ्यायची, कारण ज्या ठिकाणी तुम्ही वॉटर शूट काढणार आहे तिथं शंभर टक्के जखम होणार आणि या जखमेमधूनच ज्या काही फंगस असतात, एसिरोटोसिस्टिस असेल, फ्युजेरियम असेल किंवा तुमचं मॅक्रोफोमिना, या ज्या फंगस आहे या तुम्हाला त्या ठिकाणी इन्फेक्ट करू शकता आणि त्या ठिकाणी तुमच्या झाडात झाडाच्या आतमध्ये जाऊन प्रॉब्लेम होऊ शकतो किंवा मररोग येऊन येण्याची शक्यता होऊ शकते. नंतर तुमचं खोडाच्या जवळ पाणी साचणार नाही याची काळजी घ्या. शक्यतो तुमचे जे ड्रिपर असतील ते खोडापासून थोडं लांब अंतरावर ठेवा, कारण खोड पाणी पित नाही, पाणी ही रूट पित असते, रूट घेत असते आणि रूट खोडापासून लांब असते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून खोड आणि त्या ठिकाणी तुमचं लॅटरल याचं अंतर सुरक्षित कसं राहील यावर तुम्ही काम करू शकता, ते पण आपण बघितलं पाहिजे. आता हे जे काही आपण बघितलं मर रोगाविषयी, त्याच्यामध्ये आपण जे काही आता बुरशी असेल, कीटक असेल आणि सुत्रकृमी असेल, परंतु आता यांच्यावर काय उपाययोजना आपण करू शकतो, कोणत्या कोणत्या प्रॅक्टिसेस आहेत यावर आपण थोडा प्रकाश टाकूया. तर जर बघितलं तर तुम्ही बेसल डोसमध्येच म्हणजे प्रतिबंधात्मक काम करायचं तुम्हाला असेल तर बेसल डोसमध्येच तुम्ही डर्मस फोर के सॉरी डर्मस गोल्ड ग्रॅन्युअल चार किलो प्लस त्या ठिकाणी फ्लोरो गोल्ड ग्रॅन्युअल चार किलो हे तुम्ही बेसल डोस सोबतच त्या ठिकाणी दिलं तर खूप चांगलं होईल. कारण डर्मस गोल्डमध्ये तुमचं ट्रायकोडर्मा व्हेरिडी हा कंटेंट येतो आणि तुमचं फ्लोरोमध्ये सुडोमोनास फ्लोरोसेन्स हा कंटेंट येतो. म्हणजे हे जे काही बुरशी आणि जीवाणू आहे या दोन्हींचं कॉम्बिनेशन जर त्या ठिकाणी तुम्ही बेसल डोसमध्ये तुमच्या रासायनिक खतासोबतच देऊन टाकलं तर निश्चितच प्रतिबंधात्मक काम म्हणून तुमचं मर रोगासाठी पहिलं ही ठरू शकतं. नंतर जैविक नियंत्रणासाठी जर बघितलं तुम्ही तर या ठिकाणी डर्मस फोर के ट्रायकोडर्मा व्हेरिडी या ठिकाणी तुम्ही बघू शकता. नंतर फ्लुरो फोर के सुडोमोनास फ्लोरेसेन्स बघू शकता. नंतर बॅक्टस फोर के म्हणजे बॅसिलस सबटिलस बघू शकता. आणि नंतर त्या ठिकाणी हर्ज फोर के म्हणजे ट्रायकोडर्मा हार्जिनियम. म्हणजे या ठिकाणी फंगस आणि जीवाणू हे दोन्ही जर तुम्ही बघितले, फंगस आणि जीवाणू या दोन्ही गोष्टी तुम्हाला दिसू शकतात. तर मग डर्मस फोर के मग हे जैविक तुम्ही ड्रीपद्वारे याचा वापर तुम्ही पाचशे ग्रॅम ते एक किलो तुमच्या जे काही रेस्ट पिरियड आहे, जो काही तुमचा बहाराचा पिरियड आहे याच्या टप्प्या टप्प्यानुसार तुम्ही देऊ शकता. कारण या ठिकाणी जर प्रिव्हेंटिव्ह जर तुम्हाला काम करायचं असेल तर निश्चितच तुम्हाला या ठिकाणी या बॅक्टेरियांचा व जीवाणूंचा वापर तुमच्या डाळिंब पिकाच्या त्या रूटच्या तुमचा जो रायझोस्फिअर एरिया असतो ज्या ठिकाणी रूटला त्या फंगस इन्फेक्ट करतात, ज्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी जर बघितलं तर ह्याचा वापर तुम्ही करू शकता. हे डेक्टोस बेस आणि फोर के मधलं हे जे प्रोबायोटिक टेक्नॉलॉजी तयार केलेल्या ज्या बॅक्टेरिया आहेत या खूप चांगल्या प्रकारे काम करतात आणि तुम्ही घरी जरी झोपले तरी हे तुमच्या त्या रूटच्या सानिध्यात काम करत असतात चोवीस घंटे. हे बी लक्षात घेतलं पाहिजे, कारण चोवीस तास काम करणारे हे जे काय आहे सूक्ष्मवीर, तुम्ही जर आता सूक्ष्मवीर जो आपण यांना सूक्ष्मवीर म्हणतो शेतीमधले, हे सूक्ष्मवीर तुमच्या मुळीच्या सानिध्यात चोवीस तास काम करत असतात आणि त्यामुळे सुद्धा तुम्हाला मर असेल त्या ठिकाणी बॅक्टेरियल जे काही हानिकारक फंगस असतील, हानिकारक बॅक्टेरिया जीवाणू असतील, हे तुमच्या रूटला इन्फेक्ट करून देत नाहीत आणि याच्यामुळे तुमचा फायदा होऊ शकतो. तर हे अर्धा ते एक किलो जर इन्फेक्शन असेल तर तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकता आणि इन्फेक्शन नसेल तर प्रिव्हेंटिव्ह मध्ये तुम्ही पाचशे ग्रॅम पर्यंत याचं प्रमाण तुम्ही एकरी ड्रीपद्वारे देऊ शकता. हे पण लक्षात घ्या, तर याचा वापर बी तुम्ही करू शकता. नंतर जर बाकीचं जर बघितलं नंतर मर नियंत्रणासाठी जर ड्रेंचिंग असतील तर मार्केटमध्ये तुम्हाला बघा बावीस टीन म्हणजे तुमचं कार्बेन्डिझम तुम्हाला दोन ग्रॅम प्रति लिटर तुमच्या झाडाच्या तुम्ही कक्षेमध्ये ड्रेंचिंग करू शकता. काही लोक टिल्टचा पण वापर करतात, काही लोक एलिटेल म्हणजे तुमचं फोसोटेल ॲल्युमिनियमचा वापर करतात, काही लोक क्वांटाप म्हणजे तुमचा हेक्झाकॅनाझॉल याचा वापर सुद्धा करतात. नंतर तुमचा फॉलिक्युअर जे काही टेबिकॅनाझॉल येतं त्याचा वापर सुद्धा होतो. नंतर रिडोमिल गोल्ड जे मेटलॅक्झिल एम आणि मँकोझेब, म्हणजे हे सर काही प्रोडक्ट आहे हे तुम्हाला रासायनिक ट्रीटमेंट म्हणून, केमिकल ट्रीटमेंट म्हणून तुमच्या डाळिंब पिकामध्ये तुम्ही ड्रेंचिंगसाठी वापरू शकता. फक्त त्याचा तुम्हाला वापर हा करायचा असेल तर शक्यतो फक्त केमिकलच नका करू, तर केमिकल आणि तुमचं बायो म्हणजे तुमचं रासायनिक आणि जैविक या दोन्हींचा तुम्हाला समतोल साधता आला पाहिजे, अशा पद्धतीने तुम्ही काम, काम केलं पाहिजे.
म्हणून तुम्हाला या ड्रेंचिंग असतील किंवा त्या ठिकाणी तुम्हाला मी काही bacteria four K base probiotic technology त्याबद्दल सांगितल्या तर त्याचा वापर तुम्ही करू शकता. आणि आलटून पालटून वापर जर केला तर तुम्ही निश्चितपणे या ठिकाणी तुमच्या जे काही रोग असतील त्याच्यावर नियंत्रण मिळवू शकता. नंतर ते झालं फंगसचा विषय होता तो, जे काही मॅक्रोफोमिना सेरेटोसिस्टिस असेल, तुमचं रायझोक्टेनिया असेल, त्या फंगससाठी तुम्ही त्या ड्रेंचिंग आणि जे काही कारण होतात ते आपण बघितलं. तर आताचा जो विषय आहे तो खोडकीड व पिन होल बोरर यासाठी आपण आपल्या डाळिंबात कोणकोणत्या प्रॅक्टिसेस करू शकतो याबद्दल आपण माहिती घेत आहोत. तर यामध्ये जर बघितलं तर छाटणीनंतर खोडं धुवून घेणे, म्हणजे थोडक्यात छाटणी झाल्यानंतर तुमचं खोडं धुवून घेतले पाहिजे, कारण दोन टाइम तुमची छाटणी होत असते. एक तुमची हार्वेस्टिंग नंतर हलकी छाटणी आपण करतो आणि एक बहाराची छाटणी करतो. त्याच वेळेस जर तुम्हाला तुमच्या जर निरीक्षण केलं, कारण खोडकीड आणि पिन होल बोरर हे दिसतात, कारण याचं निरीक्षण आपण करू शकतो. तुमच्या होडाला खोडाला बारीक सुईच्या आकाराचे होल असेल तर पिन होल बोरर असतं, थोडेसे मोठे होल असेल तर त्या ठिकाणी आळीमध्ये गेले असते, अशा ठिकाणी तुमचं खोडकीड असतं. तर मग मग तुम्हाला या ठिकाणी उपाय करणं गरजेचं आहे. तर हे दोन टाइम तुम्ही रोको दोन ग्रॅम प्लस लेअर प्रो तुमचं दोन मिली अशा प्रकारे तुम्ही केमिकल एक वापरून तुमचे खोडं असतील, काड्या असतील, चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी वॉश करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर ते पावसाळ्याच्या आधी व नंतर तुम्ही म्हणजे जून ते जूनला एकदा आणि ऑक्टोबरमध्ये एकदा, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर ज्यावेळेस पाऊस उघडतो त्यानंतर एकदा आणि पाऊस सुरू होण्या अगोदर एकदा असं तुम्ही पेस्टिंग पण करून घेऊ शकता. जर खोडांना पेस्ट लावली तर खूपच चांगलं राहील. तर पेस्टसाठी जर आपण बघितलं तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी दहा लिटर पाण्यासाठी तुम्हाला एक या ठिकाणी फॉर्म्युलेशन दिलं आहे. तर पाणी दहा लिटर, त्याच्यामध्ये गेरू तुमचा चार किलो, त्यानंतर बुरशीनाशक म्हणून बोर्डोसाठी मोरचूद एक किलो प्लस तुमचा चुना एक किलो या प्रकारे तुम्ही घेऊ शकता. आणि त्यामध्ये कीटकनाशक म्हणून तुम्ही आनंद नीम पन्नास हजार पीपीएम त्या ठिकाणी दहा मिली दहा लिटर पाण्यासाठी एक घेऊ शकता. सोबत कापूर पन्नास ग्रॅम आणि तुमचा हिंग दहा ग्रॅम. नंतर डांबर गोळी त्यामध्ये सात ते आठ गोळ्या या चोवीस तास आधी भिजून घ्यायच्या आहे. नंतर त्यामध्ये टाकून त्या ठिकाणी भिजून त्यामध्ये आपलं जे काही आनंद वेट गोल्ड म्हणून जे काही non ionic silicone based sticker आहे त्याचा वापर तुम्हाला दहा मिली करायचा आहे. आणि नंतर ज्या ठिकाणी तुमच्या खोडापासून तुम्हाला खाली तळापासून तर वरपर्यंत जिथपर्यंत शक्य आहे तिथपर्यंत तुम्ही पेस्टिंग करून घ्या की जेणेकरून तुम्हाला यामध्ये जे काही फंगस असतील, जे काही खोडकीड असेल, पिन होल बोरर असेल, या सर्व गोष्टींकरता नियंत्रण मिळू शकतं. तर अशा प्रकारे ही जी पेस्ट आहे ही तुम्ही बनवू शकता आणि तुमच्या बागेमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला पावसाळ्याच्या अगोदर आणि पावसाळ्यानंतर दोन टाइम तुम्ही अशा प्रकारे पेस्टिंग जर केली तर निश्चितच तुम्हाला या ठिकाणी खोडकीड आणि पिन होल बोररसाठी कंट्रोल चांगल्या प्रकारे मिळू शकतो.
त्यानंतर जैविक नियंत्रणासाठी तुम्हाला जमिनीतून व्हीबीएम फोर के म्हणजे व्हर्टिसिलियम लेकॅनी, बिव्हेरिया बॅसियाना आणि मेटारायझम ॲनेस्पोरी या तीन ज्या काही जैविक कीटकनाशक म्हणून काम करणाऱ्या फंगस आहेत, बुरशी आहेत, तर यांचा जो कन्सोर्शिया तुम्हाला व्हीबीएम फोर के मध्ये प्रोबायोटिक टेक्नॉलॉजीवर तयार केलेलं हे जे डेक्टोस्पेस स्पोर फॉर्ममधल्या या फंगसचा वापर तुम्ही चांगल्या प्रकारे तुमच्या जमिनीतून ड्रीपद्वारे पाचशे ग्रॅम ते एक किलोपर्यंत करू शकता. त्याचप्रमाणे फवारणीसाठी सुद्धा तुम्ही त्याचा पूर्ण चांगला कव्हरेज घेऊन वरतून सुद्धा फवारणी करू शकता, की जेणेकरून म्हणून तर म्हणतो तुम्हाला की मी केमिकल आणि रासायनिक या दोन्हीचा वापर तुम्हाला संतुलितपणे जर करता आला तर डाळिंब शेतीमध्ये खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला मिळू शकतात. म्हणून व्हीबीएम फोर के सुद्धा तुम्ही तुमच्या स्टेम बोरर असेल, पिन होल बोरर असेल याकरता याचा वापर सुद्धा करू शकता. तुमचं जे काही सकिंग पेस्ट येतात त्याचा सुद्धा सुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो. तर मग तुम्हाला रेस्ट पिरियडमध्ये दोन वेळा ॲप्लिकेशन करू शकता आणि तुमच्या फ्लावरिंग अवस्थेत असेल किंवा इतर वेळेस असेल तर तुम्ही ज्या संवेदनशील डाळिंबाच्या अवस्था आहे त्यामध्ये याचा वापर तुम्ही फवारणीतून त्या टायमाला बहाराच्या टायमाला सुद्धा करू शकता. नंतर जर दुसरं बघितलं तर अजून खोडकीड जर ज्या असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला काही इंजेक्शनने इंजेक्ट सुद्धा आपण करू शकतो त्या होलमध्ये. तर त्यासाठी तुम्हाला हमला असेल किंवा स्लेअर प्रो असेल, हमला असेल तर हमला तुम्हाला साधारणतः पाच मिली प्रति लिटर सॉरी पाच मिली त्या इंजेक्शनमध्ये घ्यायचं आहे आणि ते त्या ठिकाणी इंजेक्ट तुम्ही त्या होलामध्ये करू शकता का, जेणेकरून त्या ठिकाणी गॅस तयार होतो, ते होल परत बंद करायचं आहे, लिपून द्यायचं आहे आणि नंतर त्या ठिकाणी त्या खोडाळी त्या ठिकाणी सुद्धा त्याचा इम्पॅक्ट तिथं होऊ शकतो. आणि नंतर दुसरं जी आहे ती स्लेअर प्रो जे काही आहे ते तुम्ही साधारणतः पाचशे मिली प्रति एकर तुमच्या खोडामध्ये खोडाचा जो काही रायझोस्फिअर एरिया आहे तर त्या ठिकाणी मुळीच्या सानिध्यात तिथं तुम्ही ते ड्रेंचिंग ते किंवा त्याची आळवणी करू शकतात. तर हे जरी दोन्ही उपाय हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी केमिकल ट्रीटमेंट म्हणून तुम्ही त्या ठिकाणी पिन होल बोरर आणि तुमच्या खोडकिडीसाठी करू शकता, हे पण लक्षात घ्या. तर हे केमिकल आणि जैविक उपाय करून त्या ठिकाणी तुम्हाला त्याचा फायदा निश्चितच त्या ठिकाणी मर रोगासाठी सुद्धा होऊ शकतो. नंतर सुत्रकृमी जे आहे हा सुद्धा खूप मोठा मुद्दा आहे, याच्यावर सुद्धा उपाययोजना आपण बघूया. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर बेसल डोसमध्ये तुम्हाला नीम, करंज, महुआ, एरंड जी पेंटचे जो काही एकत्र मार्केटमध्ये तुम्हाला मिळतात त्याचा वापर तुम्ही एकरी एकशे साठ ते दोनशे किलोपर्यंत करू शकता. नंतर त्यावर बरोबर नेमोज गोल्ड ग्रॅन्युअल म्हणजे जे काही पॅसिलोमायसिस लिलेशनिस जी काही फंग निमेटोडसाठी कंट्रोलसाठी जी काही तुम्हाला या ठिकाणी कन्सोर्शिया सॉरी या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे नेमोज गोल्ड ग्रेन ग्रॅन्युअल्स नावाने, तर याचा वापर तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या पिकामध्ये बेसल डोसमध्येच करू शकता. दाणेदार फॉर्ममध्ये असल्यामुळे त्याची ब्रॉडकास्टिंग तुम्हाला त्या ठिकाणी करता येऊ शकते किंवा तुमच्या बेडमध्ये तुम्हाला देवा देता येऊ शकतं. तर हे तुम्हाला बेसल डोसमध्ये रासायनिक खतासोबत तुम्ही देऊ शकता. नंतर पुढचे जे उपाययोजना आहे त्या ठिकाणी जर बघितलं डॉक्टर बॅक्टोस नेमोज फोर के जे प्रोबायोटिक टेक्नॉलॉजीवर आधारित या ठिकाणी तुम्ही जर फोर के फॉर्म स्पोर फॉर्ममधलं या ठिकाणी ही व्हर्टिसिलियम क्लॅमिडोस्पोरियम या ठिकाणी तुम्हाला याच्यामध्ये मिळतं आणि ते सुद्धा तुम्हाला निमॅटोड्स कंट्रोल करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे मदत करतं. तर हे सुद्धा तुम्ही जमिनीतून ड्रिपद्वारे पाचशे ग्रॅम ते एक किलोपर्यंत त्या ठिकाणी ड्रिपद्वारे अप्लाय करू शकता की जेणेकरून ते निमॅटोड्सला नियंत्रणात आणण्याचं काम हे सुद्धा तुम्हाला करू शकतं. नंतर जर केमिकलमध्ये जर गेलं तर त्या ठिकाणी तुम्हाला मार्केटमध्ये भरपूर प्रोडक्ट आहे. निमिट्स तुम्हाला मिळतं, नंतर वेलम प्राईम तुम्हाला मिळतं, त्याचा वापर सुद्धा तुम्ही त्याचा डोस तुम्ही बघितलं निमिट्स दहा ग्रॅम प्रति ड्रिपर आणि तुमचं वेलम प्राईम दोन एम एल प्रति प्लांट अशा प्रकारे त्या ठिकाणी तुम्ही त्या मुळीच्या सानिध्यात देऊ शकता ड्रिपद्वारे किंवा ड्रेंचिंगद्वारे आणि ते सुद्धा तुम्हाला निमेटोडसाठी चांगल्या प्रकारे मदत करू शकतं. परंतु रेस्ट पिरियड आणि बहाराचा पिरियड हा जर कालावधी जर बघितला तुमचं बारा महिन्यामध्ये तुमच्या डाळिंब झाडाकडे तुम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे, त्याचं निरीक्षण करणं गरजेचं आहे. आणि रेस्टमध्ये असेल किंवा बहारात असेल तुमच्या काही ठराविक टप्पे त्या ठिकाणी ठरवणं गरजेचं आहे. मग त्या ड्रेंचिंग असतील किंवा खोड धुणं असेल किंवा तुमचं वरतून फवारणी असेल, यामध्ये जैविक आणि रासायनिक या दोन्ही कीटकनाशक बुरशीनाशकांचा वापर तुम्हाला योग्य प्रकारे करता आला पाहिजे आणि नंतरच तुम्ही त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे तुमचं मर रोग नियंत्रण करू शकतात, हे लक्षात घ्या. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मर रोगाविषयी संपूर्ण माहिती मिळाली आणि यापेक्षाही अधिक माहिती लागत असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचप्रमाणे आमचं जे काही प्ले स्टोअरला आनंद क्रॉप गुरु ॲप आहे ते तुम्ही डाउनलोड करा, त्यामध्ये तुमचा प्लॉट रजिस्टर करा, पूर्णपणे मोफत ॲप आहे. आणि त्या ठिकाणी आमच्या आनंद ॲग्रो केअर चॅनलला, यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा. निश्चितच आपण पुन्हा एकदा भेटू. धन्यवाद.